विशेष कथा मराठीमध्ये आपले स्वागत आहे. आपल्या कथेचे नाव आहे चांगल्या लोकांसोबत नेहमीच चांगले घडते. शेरसिंग नावाचा राजा होता. त्याच्या राज्यात कोणीही असमाधानी नव्हते. कोणाला कशाचीही कमतरता नव्हती. राजाकडे कोणी मदतीची विनंती केली किंवा त्याच्या वैयक्तिक कामासाठी धन मागितले तर तो पूर्ण करत असे. त्यामुळे त्याच्याच दरबारातील एका बहादूर नावाच्या दरबारीला वाटले की राजा फार दयाळू आहे, त्याचा फायदा का घेऊ नये. त्याने राजाचा एक खास आणि विश्वासू दरबारी बनण्याचा विचार केला, जेणेकरून राजा त्याला त्याच्या खजिन्याच्या रक्षणासाठी नियुक्त करेल. त्यासाठी त्याने एक योजना आखली. तो राजाच्या आजूबाजूला असायचा. राजा शेरसिंग जे काही काम सांगेल ते तो लगेच करायचा आणि राजाबरोबर सर्वत्र जाऊन मदतही करायचा. राजाने एकदा त्याला एका व्यापाऱ्याकडून मिळालेले धन तळघरात ठेवण्यास सांगितले आणि बहादूरने अत्यंत प्रामाणिकपणे सर्व धन तळघरात ठेवले. त्याचा प्रामाणिकपणा पाहून राजा खूप प्रभावित झाला. राजाने त्याला बोलावून सांगितले, बहादूर, तू तुझ्या कामात खूप प्रामाणिक आहेस. तुझ्यावर मी खूप प्रभावित झालो आहे आणि मी तुला माझ्या खजिन्याच्या रक्षणासाठी नेमले आहे. हे ऐकून बहादूरला खूप आनंद झाला आणि त्याने ते मान्य केले आणि तो खजिन्याचा रक्षक बनला. काही काळ त्याने आपले काम इमानदारीने केले, त्यामुळे राजाचा त्याच्यावर अधिक विश्वास निर्माण झाला. त्यानंतर त्याने खजिन्यात घोटाळे सुरू केले. एकामागून एक घोटाळे तो करतच राहिला. त्यामुळे खजिन्याचे मोठे नुकसान होत होते. पण राजाचा बहादूर वर पूर्ण विश्वास होता. त्याच्यावर खजिन्याची फसवणूक करणारा दुसरा कुणीतरी आहे असे राजाला वाटले. त्याने आपल्या सैनिकांना या घोटाळ्याची माहिती काढण्यास सांगितले. सर्वांनी हा घोटाळा करणाऱ्या व्यक्तीचा शोध सुरू केला. काही दिवसांनी हा घोटाळा बहादूरच करत असल्याचे उघड झाले. राजाने बहादूरला दरबारात बोलावले आणि त्याला म्हणाले, तू खूप बेईमान आहेस. तू माझा विश्वास तोडला आहेस. तुला नक्कीच शिक्षा होईल. असे बोलून राजाने त्याला राजवाड्यातून हाकलून दिले. राजवाड्यातून हाकलून दिल्यावर बहादूरने विचार केला की आता आपल्याला काही काम मिळणार तर नाही आणि हे सर्व या राजामुळेच घडले आहे. मी राजाला मारून टाकेन असा विचार करून त्याने राजाला मारण्याची योजना आखली.
तो गुपचूप राजवाड्यात शिरला आणि कसा तरी राजवाड्याच्या स्वयंपाकघरात पोहोचला आणि त्याने राजाच्या जेवणात विष मिसळले. त्यामुळे राजा मरेल. पण राजा खूप दयाळू आणि चांगला माणूस होता. हे अन्न गरिबामध्ये वाटण्याची घोषणा त्याने केली. हे ऐकून बहादूर घाबरला. मला तर राजाला मारायचे होते, पण हे काय? हे अन्न निरपराध आणि गरीब लोकांना दिले जाणार, परंतु मी त्या सर्वांना मरू देऊ शकत नाही. तेव्हा तो राजाकडे गेला आणि त्याला म्हणाला, हे राजा, हे अन्न गरिबांमध्ये वाटू नका, त्यात विष आहे. मला माफ करा. लोभापोटी मी हे चुकीचे पाऊल उचलले. राजाच्या चांगल्या स्वभावामुळे त्याचा जीवही वाचला. राजाच्या वागण्याने बहादूरही खूप प्रभावित झाला आणि त्याने राजाने दाखवलेल्या मार्गावर चालण्याचा निर्णय घेतला.